हॅलो गाईस,
स्वागत आहे तुमचं
जुन्या शाळा लेतू त्याला पलट
एकदा. आता आपण कुठे चाललेलो की तुझं दादा?
फिरायला
कुठे फिरायला चाललेलो? कुठं कुठे जाणार आहे फिरायला?
मच्छी करायला
मस्ती करायला? तू कलना आले मस्ती? तू कलना आले का मस्ती?
बोलते पेटी
फुलती चल, फुलती पहिला चल चल फुलती पहिला.
सपाक
छपाक छपाक. किट्टू, एक मछली पानी में गई,
सपाक
दो मछली पानी में गई.
सपाक सपाक सपाक.
किट्टू दादा छे मना नाही दिली किट्टू दादा तू.
आणि तिकडून सपाक
एक मछली पानी में गई, दो मछली पानी में गई, तीन मछली पानी में गई.
सपाक सपाक.
<laughs> आतू दादा मला दे फुटी, मला दे ना फुटी. ए किट्ट्या बघा कसा पळतोय. ए फ्रुटी दे मला. पकलू पकलू. हा तुझी आहे, दे ना, दे मला, दे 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 दे.
बस माझं बस दे इथे पकडतोय. बस बस
मी घेतली, मी घेतली. हा चाल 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 चल.
दे इथे किट्टू इथे
नाही देणार. हा, चल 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 चल.
डायरेक्ट हे कधीपासून शिकला तू खाली लोळायचं? आ कपडे घाण केलेस किट्ट्या? कधीपासून शिकला हे?
सॉरी बोल मला, सॉरी बोल मला, सॉरी
घाणेरडी गोष्ट नाही करायची किट्टू, खाली लोळायचं नाही सगळ्यांसमोर, कळलं का? कुठं शिकला तू हे सगळं? हा असं नाही करायचं पिल्लू.
किट्टू ये,
दे बोलायचं, पप्पा दे, रिक्वेस्ट करायची, पप्पा सॉरी द्या मला रिटर्न, असं बोलायचं.
सॉरी बोल की तू दादा मला. बघितलं याला किती आवडतं.
किट्टू इथे बस माझ्या
मला एक सिप दे ना, मला दे एक सिप.
ना.
अय्या मी आत्या आहे ना तुझी, तुला आंघोळ घातली, तुला ब्रश करवला, असं ना आता, असं ना आता.
किट्टू किट्टू दादा ये लवकर बस. पप्पा नाही बस बघ बस.
बघा थर्टी ची पार्टी कशी चालू आहे. <laughs>
अय्या खूप घाण करतोय पिल्लू तू.
थर्टी ची पार्टी ना, चेस कर.
पण उलटी चड्डी घालून.
बरं आहे. अय्या चड्डी उलटी.
अरे चड्डी उलटी घातली किट्टू दादाला. किट्टू दादा चड्डी उलटी घातली. फिनिश,
असं जेवण नाही फिनिश करत.
हा फिनिश झालं किट्टू दादा.
थोडे टाकायचं
अय्या
<laughs>
बाप रे, खतरनाक हा.
बस.
बस.
बस बस,
किट्टू एवढंच दिलंस, बस कशाला बोललास तू येड्या?
अजून घ्यायचं होतं ना किट्ट्या दाद्या.
स्ट्रॅटर्जी यूज करायची त्याने.
<laughs>
मला.
चला नाश्ता करण्यासाठी थांबलेलो आहे तिथे. ए लाडो, काय खायचं तुला? तुला काय खायचं?
तोंडात बोट किट्टू. किट्टू, आपल्याला पोलिसांनी पकडलं होतं ना गाडी? काय बोलले पोलीस आपल्याला?
आपण डबे सोडून दिला.
सोडून दिलं आपल्या दोघाला? कस काय सोडलं बरं?
खते होते इथे घेतला होता, इथे घेतला होता.
काय बोलले?
मग कशाला पकडलेलं की तू आपल्याला?
का बरं पकडलं होतं?
आईने शीट शीट काही नाही लावलेली ना?
आईने सीट बेल्ट नव्हती लावली, आता लावली बाबा.
हा बो.
काय बोलले पोलीस मग आपल्याला?
कुठे आहे खेळणे?
लावले सीट बेल्ट. तुला काय बोलले?
मला लाव.
हा, तुला पण लावते. तुला बोलले काय पोलीस, सांग मला. काय बोलले तुला?
मला सोडून
तुला सोडून दिलं?
तुला सोडून दिलं, आम्हाला पकडलं होतं का?
आम्हाला पकडून तुला सोडलं एकट्याला?
तो एकटा गाडीमध्ये होता ना त्याच्यामुळे.
वा, तू एकटा गाडीत होता.
आता बस माग सर.
पण तुला बोलले Junior_Kharat जर जेवला नाही तर Junior_Kharatला पकडून घेऊन जाईल.
हा बोलले ना ते पोलीस.
हा, सर्व खायचं, सर्व जेवण खायचं, डाळ भात भाजी. आता सांगते मी काय आणलंय, ऍपल, केळी, पेरू, बोर, संत्रा, हे सर्व मी प्रवासामध्ये घेऊन आलेली.
संत्रा.
सर्व फिनिश करायचं थोडं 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 असं बोलले, माहितीये का?
किती होता तू कुठे चालला?
भिजून
बीच वर नाही चाललो आपण,
लोणावळा खंडाला,
लोणावळा
लोणावळ्याला चाललो.
लोणावळा बोल,
नाही
अरे लोणावळा बोल,
लोणावळा.
कशाला बोलला? किती तलवार बघ,
मग
किट्टू दादा
तलवार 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 बघ किट्टू, तलवार
लोणावळ्याला स्विमिंग पूल आहे.
तलवार बोल,
तलवार तलवार
कुठे काढली तलवार?
तलवार बोल, तलवार.
तलवार
तवला नाही रे किट्टू दादा, तलवार.
तलवार काय?
तवलाल, तलवार, तलवार.
तलवार.
आणि लोणावळा बोल, लोणावळा.
लोणावळा,
लोल नाही रे, लोणावळा
लोणावळा खंडाळा.
आपण कुठं चाललो? लोणावळा.
बोल ना, लोणावळा.
आपण कुठं चाललो?
तोंडात बोट नाही घालायचं.
लोणावळ्याला चाललो ना? सांग ना पटकन.
चाललं चाललं. स्विमिंग पूलला बरं, तिकडे सगळे स्विमिंग पूल एवढ्या भारी भारीत बाबा. किट्टू माझा किट्टू तर एवढा मस्त मज्जा करणार दोन तीन दिवस, खूप सारे ड्रेस घालणार माझं बाळ.
कोण कोण करणार रे? रोहित दादा,
काय दादा, किती तोंडात बोट नाही, नखाला हात लावायचा नाही, नख काढून काढून हे होत, तोंडात बोट नाही सोन्या.
मामा, आत्या.
दूध पितो. आणि समोर रस्ता आमचा चाललेला आहे ऑन the way. Kittu आमचा राजा इकडला म्हणून झोपून झोपून दूध पितो नुसतं. ना किट्टू आरामात झोपला एकदम.
काय बोलायचं किट्टू तुला?
किट्टू काय बोलतो? अरे अरे अरे, पडला किट्टू.
ब्लॉग मध्ये हा किट्टू,
आता उचल झाला मी.
आता हुशार झालास? कधी?
आता.
आता म्हणजे लगेच हुशार होतोस का?
बोट नाही काढायचं.
मग येडा कधी होतास?
काल.
काल येडा होतास. आणि आज?
नाही.
आज येडा नाही. म्हणजे मम्माचे केस सकाळीच उठून माझ्या मम्माने आंघोळ केली का? मम्मा कोणा बरोबर केली आंघोळ? कोणी घातली आंघोळ आज? कोणी घातली सोन्याला? आ?
आई.
आईने आंघोळ घातली सकाळी सकाळी.
किट्टू दादा तलवार बोलून दाखवणार आहे.
तलवार बोलून दाखव.
तलवार बोल.
लाल.
काय
लाल.
नीट तोंडातून बोट काढू.
तू अयो, तू तर बोललास आताच हुशार झालोय मी.
तो आता उचल झाला मी.
हा हा बोल आता.
हा
काय तलवार?
तौलाल.
तलवार.
तव लाल नाही ले किट्टू दादा, तलवार.
तौलाल.
हा
बरं लोणावळा, आपण लोणावळ्याला चाललो ना, लोणावळा बोलून दाखव. चला आता.
लोणावळा.
हा
हम्म, खंडाळा,
खंडाळा लोणावळा नाही येत त्याला.
खंडाला.
पुणे,
खंडाला.
खंडाळा आला गे म्हणजे मी पिल्लूला.
बोल ना लोणावळा, बोल ना किट्टू दादा.
नाही.
दादा लाता नाही मारू, हा, मस्ती नाही करू.
फुल.
तू तर आज हुशार झालेलास बाबा. आज हुशार झाल्या, आज हुशार झाल्यावर काय काय करणारस बाबा? काय करणारस काम?
कामा.
काय काय काम करणार तू? काय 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 काम करणार सांग.
<laughs> असं.
असं कसं
असं नाही.
असं करशील? अरे देवा, असं हे काय? हा हे काय सांग ना.
टकलं नाही.
टकला झाला? कोकोला थोडे केस the less ना? कोकोला दिले ना थोडे केस?
टकलं झाला.
तू टकला झाला? अरे बापरे, अरे बा.
टकलं झाला.
माझी मम्मा लई गोडे.
शीत त्याचे.
हा, चल कोको मागच्या गाडीत आहे आणि मस्त आम्ही पुढच्या गाडीत आहे आणि ते मागत ट्रॅफिक मोठी आहे पुढे.
बापरे लय मोठं ट्रॅफिक आहे पुढं.
चला
उक्षाला झुकेना नाही झाला.
झुके का नाही का?
उलटा हात करायचा, उलटा.
उलटा हात करायचा
हा.
कसं मला तर येतच नाही किट्टू दादा.
मला वाटलं पप्पाला तर येतच नाही.
हे बघ आचा का आचा आचा
अच्छा कसं सांग बरं
कशा करायचा?
असा.
असं.
मला नाही येत ना किट्टू दादा, मला शिकव ना.
आज आज करायचं आहे.
हा हा.
आणि मग काय करायचं?
दगडाचं झुकेन नाही शाला.
अरे बापरे,
दगला
काय लागलं दादा तुझ्या पायाला? आ दाखव काय नाग आहे?
जग्गा रेड्डी मारला का तुला?
कोणी मारलं तुला?
लगता.
कुठं पडलं का मामा तू?
पल पल जातो.
अहो ना, लय पळत पळत जातो ना बाबा, काय करायचं. चालणं पण पळत पळतच आहे ना.
हे काय
काळ चल गाणं बोलून दाखव बरं.
श्रीवल्ली पे हो.
इल्ला पावसाचा टके बाला.
टकळ्या बाळ कोण टकले बाळे?
कोकण.
कोकम ना रे कोकमला टकला
कोकणला तकला नाही बोलायचं किट्टू दादा.
कोकणला केस आलेली माहिती तुला?
बाळ कोकम सरबत. त्याला आता कोकम आहे,
कोकणला केस आले दादा डोक्याला.
कोकण नाही, कोकण सबाच आहे बाबा.
कोकोच कोकम सर. बर बर कोकम सरबत आहे, जाऊ दे असू दे. ते मागच्या गाडीत आहे ग माझं सोन्यासारखं कोकम सरबत. हा आणि सोनं माझं पुढं आहे. दोन राजीत मला दोन राजा.
आता फक्त लोणावळा एकतीस किलोमीटर.
हा लावलं पाय. हा ना बोलव.
गाणं किटून असतंय.
हा नाच. लाल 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 दिसते मी भारी आणि फोटो मारा काढ. दिसते मी भारी आता फोटो तरी काढ, तरी काढ. घेतलं ना त्याला ते काय
जाऊ जाऊ. नको जाऊ.
बघा हे मस्ती दोघांची आहे का?
आणि दोघांनी हैराण केलंय.
हा पट्टी म्हणतात, पट्टी म्हणतात.
दोघांनी एवढी मजा आली ना की विचारू नका.
तसं नाही करू हे.
अरे माझ्या बाबूला.
ए?
या, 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 यो, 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 यो.
लावून घे. इकडं. त्याला नाच दे. नाच नाच.
तसं मला मला रूम भेटलेला आहे. हा आहे हॉल आणि इधर क्या है? एकच नंबर बेडरूम आहे. अच्छा, अभी और कौन सा रूम दिया है? वरती एक रूम आहे आणि हा वरचा रूम और एक था ना, हा दुसरा रूम, सेम रूम आहे. खूप भारी. आता व्ह्यूज तुम्हाला दाखवतो इकडनं वरच्या फ्लोअरवरनं. हे बघा, इकडे कन्स्ट्रक्शनचं काम चालू आहे आता वाटतं. आणि मी तुम्हाला खालचा व्ह्यू दाखवतो आता. आलो ही बाल्कनी आणि खाली आपले हे दोन दोन पूल. हे बघा, हा एक साईडला प्रायव्हेट पूल आणि हा दुसरा प्रायव्हेट पूल. आणि हे बघा, what a view, एकच नंबर. ही आपली गाडी पार्किंग. चलो तिसरा रूम बघूयात आपण. आणि आता हा हो गए ना तीन और एक आहे. बापरे, चार चार रूम दिलेत वाटते. हे बघा, इकडचा व्ह्यू पण बघू शकता तुम्ही, सेम आहे, फक्त इकडे आपल्याला इकडून डायरेक्ट उडी मारायची <laughs> पूल मध्ये. बघा, छोटासा पूल आहे पण मोठा असं वाटतंय की खूप खोल असणार आहे, छोटासाच आहे. आपली गाडी इकडे. चला आता वरती जाऊयात आपण. वरती पण आहेत वाटतं, एक दोन तीन, तीन तर ऑलरेडी झालेत. आणि आता हा चौथा फोर बी एच के आहे वाटतं हा. ओके, आणि हा आपला चौथा रूम, मस्त एकदम. इकडे सर्व दिलंय, फ्रीज वगैरे पण आहे. चालू आहे ना हे फ्रीज? बंद करतो आता तिथले. हे बघा, परत स्विमिंग पूलचा व्ह्यू सेकंड फ्लोअरवर. चलो तर आपण आता जाऊयात आणि काहीतरी खाऊयात अगोदर. किट्टूला पण भूक लागली असेल तर काहीतरी खाऊन घेऊयात.